कोकण निसर्ग, पर्यटन आणि संस्कृतीचा अनोखा संगम. सागर किनारे, डोंगररांगा, नद्या, धबधबे, जंगले, किल्ले, प्राचीन मंदिरे, लोककला आणि पारंपरिक खाद्य संस्कृती, पर्यटनासाठी आवश्यक असलेले जवळपास सर्व काही केवळ 60 किलोमीटरच्या परिसरात अनुभवायला मिळणार. कोकण आता पर्यटनाच्या नव्या उंचीवर झेपवण्याच्या तयारीत आहे. तब्बल 720 किलोमीटरचा विस्तीर्ण सागर किनारा आणि 100हून अधिक समुद्रकिनाऱ्यांनी नटलेल्या कोकणातील अनेक सुंदर बीच अजूनही पर्यटकांसाठी अज्ञात आहेत. याच किनाऱ्यांना जागतिक स्तरावर ओळख मिळवून देण्यासाठी ग्लोबल कोकण शिरगाव बीच फेस्टिवलचे भव्य आयोजन करण्यात आले. जिल्हा परिषद पालघर आणि आयोजकांच्या संयुक्त पुढाकारातून 18 ते 22 फेब्रुवारी दरम्यान शिरगाव बीच येथे हा महोत्सव रंगणार आहे. विशेष म्हणजे या 5 दिवसांच्या महोत्सवाला तब्बल 5 लाख पर्यटक भेट देतील, अशी माहिती आयोजकांकडून देण्यात आली आहे. पालघर सरस विक्री व प्रदर्शन हा या महोत्सवाचा प्रमुख आकर्षण ठरणार असून उमेद पालघर अंतर्गत जवळपास 100 स्वयंसहायता महिला बचत गट सहभागी होणार आहेत. विविध हस्तकला वस्तू, पारंपरिक उत्पादने, गृहोपयोगी साहित्य आणि चविष्ट खाद्यपदार्थांची रेलचेल पाहायला मिळणार आहे. या प्रदर्शनासाठी जवळपास 100 स्टॉल उभारण्यात येणार असून त्यासाठी जिल्हा परिषदेकडून सुमारे 25 लाख रुपयांचा खर्च करण्यात येणार असल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांनी सांगितले. ग्रामीण महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाला चालना देण्याचा प्रशासनाचा हा महत्त्वाचा प्रयत्न आहे. या भव्य महोत्सवात मराठी चित्रपट महोत्सव, फिशरमॅन व्हिलेज, भव्य उद्योग प्रदर्शन, सिंधू सागर महोत्सव आणि 150 कलावंतांच्या सहभागासह ऐतिहासिक महानाट्य राजा रयतेचा हे प्रमुख आकर्षण ठरणार आहे. तोफा, घोडे, पारंपरिक वाद्य, बैलगाडी आणि जिवंत मैदानी देखाव्यासह दररोज सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जाणार आहेत. तसेच फटाक्यांची आकर्षक आतिषबाजीही पर्यटकांसाठी खास आकर्षण ठरणार आहे. महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर स्वच्छता, पाणी पुरवठा, वाहतूक व्यवस्था आणि इतर मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी विविध ग्रामपंचायतींना जबाबदाऱ्या देण्यात आल्या. आरोग्य पथक, फिरते शौचालय आणि विविध सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासन सज्ज झालंय. मात्र महोत्सवास्थळी जाणारे रस्ते अरुंद असल्यामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असून त्यासाठी सर्वत्र स्वतंत्र पार्किंग व्यवस्थेचे नियोजन करण्यात येणार आहे. कोकणातील निसर्गसंपन्न गावे, समुद्रकिनारे, स्थानिक कला आणि संस्कृती देश विदेशातील पर्यटकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या महोत्सवातून केला जाणार असून नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन द्यावे, असे आवाहन प्रशासनासह ग्लोबल कोकणचे अध्यक्ष संजय यादवराव यांनी केले.
वर्ष ग्लोबल कोकण असा महोत्सव भरवतात, ते मुंबईमध्ये जास्त होतं. शिवाय त्यांनी मगाशी सांगितलं, आमच्या सरपंचाची बैठक घेतली आसपासच्या परिसरातल्या, की लंडन आणि अमेरिकेत सुद्धा असा केला की जेणेकरून या कोकण प्रदेशाचं जे वैशिष्ट्य आहे ती जगासमोर जावी, भारतभर त्याची प्रसिद्धी व्हावी. कित्येक ठिकाणचे आहेत आपल्या देशातही आपण बघतो की काही ठराविक कलाकुसरीच्या वस्तू असतात किंवा त्यांचं एक स्पेशालिटी असते, ती सगळ्यांकडे गेली तर त्याला आपोआप मार्केट उपलब्ध होतं. आणि ते जर आपण ओरडून नाही सांगितलं, सगळ्यांना दाखवलं नाही, तर ते बघायलाही कुणी येणार नाही किंवा त्याला मार्केट मिळणार नाही. म्हणून ही संधी या आपल्या छोट्या छोट्या महिलांना, बचत गटाच्या महिलांना, जे काही त्या उद्योगात कार्यरत असणाऱ्या लोकांना मिळावी म्हणून याचा हा खटाटोप असतो. आणि त्यांनी हा महोत्सव भरवण्याचा कल्पना मांडली. त्याबरोबर मग आमचं जे सरस जिल्ह्याचं होत असतं, कोकण विभागाचं होत असतं, तर हे जोडून त्याला म्हणजे नॅचरली त्यांच्याकडे उद्योगपती येतात, हॉटेल व्यावसायिक येतात, इतरही कलाकार खूप येतात या ग्लोबल कोकणच्या व्यासपीठावर. आणि मग त्या लोकांना सरस माहिती मिळेल किंवा स्टॉल बघता येतील, खरेदी करता येईल. तसेच आमच्या सरससाठी म्हणून जे हे येतात लोक, त्यांचे भाविक नाही, सॉरी, त्याला जे आवडीची काही लोकांची खासियत असते की सरसमधून जाऊन खास जो जेन्युइन माल आहे तो घ्यावा, तर त्या लोकांना त्याचाही आनंद घेता येईल. असा उद्देश ठेवून सरस त्याला जोडलेला आहे. ग्लोबल कोकण आणि सरस असं आपलं शिरगावच्या बीचवर हा कार्यक्रम 18 ते 22 फेब्रुवारी या 5 दिवसामध्ये होणार आहे. आणि खास करून याला आगळं वेगळं म्हणजे बीच महोत्सव असा भरवतोय आपण, की पालकमंत्री महोदयांना पण हे होतं की आपल्या पर्यटन वाढीच्या दृष्टीनं ह्याला प्रोत्साहन मिळावं म्हणून ह्या पद्धतीनं आपण त्याला लॉन्च करूया, जेणेकरून पालघरमधल्या सर्व वैशिष्ट्य ही प्रोजेक्ट करता येतील, आपल्याला दाखवता येतील. आणि शिवाय इतर जिल्ह्यातली काही लोक आपण बोलवणार आहेत, म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड पासून कोल्हापूरचा कोल्हापुरी चप्पलवाला तसा एखादा गट, जळगावचा एक पितळी वस्तू करणारा गट आहे, तर त्यांनाही आपण बोलवतोय, जेणेकरून आपल्याला इतर जिल्ह्यातही काय चाललंय त्याची ओळख मिळेल. तर असं एक आणि खाद्यपदार्थांचेही त्यात स्टॉल असणार आहेत, ते वेगवेगळ्या जिल्ह्यातलेही खाद्यपदार्थ जे वेगवेगळी क्वालिटी असते. म्हणजे आज तुम्ही घावणे, केळवा माहीममध्ये मिळणारे घावणे आणि रत्नागिरीत दोन्ही घावणेच आहेत, पण दोन्हीची चव वेगळी आहे, तर तोही आनंद आपल्याला मिळावा, तिकडचंही हे मिळावं. शिवाय काही कलाकार तिकडनं येणार आहेत कोकणापासून, तर दशावतारासारखे किंवा नमन असतील तिकडचं गुहागर चिपळूण भागात जे प्रसिद्ध आहे ते आपल्या लोकांना इकडे आनंद घेता यावा, अशा पद्धतीनं ग्लोबल कोकणने आयोजित केलेलं आहे. त्याला जोड आमचे सरसी देत आहोत. तर आपण सर्वांनी त्याची कृपया चांगली प्रसिद्धी द्यावी आणि आपण स्वतः तिथं यायचं आहे आणि याचा आस्वाद घ्यायचा आहे अशी आपल्याला विनंती आहे. मी
हा पहिला बीच फेस्टिवल असेल, म्हणजे छोटे छोटे बीच फेस्टिवल मी स्वतः भरपूर केलेले आहेत, पण हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा बीच फेस्टिवल असेल.
ग्लोबल कोकणमध्ये जसं कोकण जगासमोर न्यायचं आहे, तसं पालघरमधली संस्कृती, इथलं जीवनशैली, इथलं फूड कल्चर, इथला निसर्ग, इथलं पर्यटन, हे सगळं जगासमोर आणण्याकरताचा हा महोत्सव आहे. आपण थोडं मी प्रेझेंटेशन तुम्हाला देतो. नेक्स्ट. हे.